म्हणजे सरासरीचा एकमेव फॉर्म्युला आहे की तो म्हणजे सरासरी बरोबर है ना, लिहून घ्यायचा, सरासरी बरोबर दिलेल्या दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज, संख्यांची बेरीज आणि भागेला काय करतो आपण एकूण संख्या. या फॉर्म्युल्यानं आपण काय काढतो सरासरी. ठीक, म्हणजे दिलेल्या सर्व संख्येची बेरीज भागेला एकूण संख्या, यानं भेटते सरासरी. 13, 17, 27, 3 यांची सरासरी काढायचं असेल तर काय करायला लागेल, सरासरी बरोबर है ना, सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज म्हणजे 13 अधिक 17 अधिक 27 अधिक 3 भागेला एकूण संख्या किती आहे 4. मग आता है ना, मग या 13 आणि 17ची बेरीज किती होऊन राहिली, 13 आणि 17 30 आणि हे सुद्धा किती 30, 60 भागेला किती मग 4, किती येते सरासरी 15. म्हणजे या सर्व संख्याची सरासरी किती 15. तर याला आपण सरासरी म्हणतो. किंवा है ना, आता ह्या किती संख्या आहेत 4, म्हणजे अजून एक सरासरीचा फॉर्म्युला असा म्हणू शकतो आपण की हा भागाकारातली एकूण संख्या इकडे जाऊन जर गुणाकारात गेली तर सरासरी सरासरी गुणेला है ना, सरासरी गुणेला एकूण संख्या, म्हणजे हा तर नेहमी कामात येते, सरासरी गुणेला एकूण संख्या म्हणजे काय असते, काय भेटते सर्व संख्यांची बेरीज भेटते. ठीक आहे ना, केव्हा केव्हा आपल्याला बेरीज दिली असेल, केव्हा केव्हा आपल्याला सरासरी एकूण संख्या आहे ना, तर हे फॉर्म्युले पाठ पाहिजे की सरासरी गुणेला एकूण संख्या काय होते बेरीज. 5 मुलांच्या वजनाची सरासरी किती आहे 58 किलोग्रॅम. आता लक्ष देऊ आपण की सरासरी गुणेला जर आपण एकूण संख्या केलं, सरासरी गुणेला एकूण संख्या है ना, तर काय भेटते सर्व संख्यांची बेरीज, हे तर आपल्याला माहित आहे. सरासरी गुणेला एकूण संख्या दिलेल्या जेवढी संख्या असतात त्या सर्व संख्येची बेरीज. मग आता 5 मुलं आहे, किती संख्या आहे मग 5, किती मुलं आहे 5, म्हणजे संख्या 5 आणि त्यांची सरासरी किती आहे 58, म्हणजे 58 गुणिला 5 काय भेटन, त्या सर्व 5 मुलांचं एकूण वजन भेटन, पूर्ण वजनाची बेरीज भेटन. सरासरी गुणिला एकूण संख्या काय भेटन बेरीज, म्हणजे 8 5 40 0 हातच्याले 4 5 5 25 आणि 4 29, म्हणजे त्या पाचही मुलांचं एकूण वजन असेल 290 किलोग्राम. ठीक आहे इथपर्यंत. आता सहाव्या मुलाचं वजन मिळवलं, मग 6 मुलांच्या वजनाची काय भेटल? बेरीज बरोबर. आता हे वजन आहे 290 5 मुलाचं, त्याच्यात मिळवलं आपण सहाव्या मुलाचं 70 किलोग्राम, है ना, ठीक. मग आता काय होईल या दोघांची बेरीज किती झाली? 360 किलोग्राम. ओके, इथपर्यंत हे 360 किलो वजन किती लोकांचं असेल? 6 मुलांचं एकूण वजन. पण आता आपल्याला प्रश्न केला तर नवीन सरासरी किती, म्हणजे त्या 6 मुलांची सरासरी किती वजनाची? 5 मुलाच्या वजनाची सरासरी 58 आहे, नवीन सरासरी किती? म्हणून नवीन सरासरी म्हणजे 6 मुलांची सरासरी बरोबर, है ना. मग दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज 360 भागेला किती लोक आहे? 6, 6 6 36, तर नवीन सरासरी किती मग 60 किलोग्रॅम. समजत आहे? एका वर्गातील 10 विद्यार्थ्यांचं सरासरी वय आहे 16 वर्ष. मग आपल्याला माहित आहे सरासरी गुणिला एकूण संख्या, एकूण संख्या म्हणजे काय भेटते? सर्वांची बेरीज. मग सरासरी किती दिलाय? 16. किती जण आहे? 10. बेरीज किती होईल? 160. सर्व 10 विद्यार्थ्यांची वयाची बेरीज झाली 160 वर्ष. वर्ग शिक्षक आले म्हणजे ते किती होईल? 11. सरासरी किती होते 11 लोकांची? 18. बेरीज किती होईल? 198. ओके, ठीक, म्हणजे 18 गुणिले 11 198. हे झाली बेरीज 198 वर्ग शिक्षक आणि 10 विद्यार्थी मिळून 11 जणांची. हे झाली 10 विद्यार्थ्यांची. मग या 198 मध्ये 10 विद्यार्थ्यांची बेरीज आहे, ती जर काढून टाकली वर्ग शिक्षकाचं वय भेटन आहे ना. म्हणून वर्ग शिक्षकाचे वय बरोबर 198 मायनस 160 तर किती होते? 38 वर्ष. म्हणून वर्ग शिक्षकाचं वय 38 वर्ष. घ्या मग आता एका बसमध्ये है ना, एका बसमध्ये सरासरी 23 किलोग्रॅम वजनाची 20 मुले होते. मग सरासरी 23 किलोग्रॅम वजनाची एकूण मुले किती? 20. सरासरी गुणिला एकूण संख्या काय भेटते? बेरीज. 0 शी 0, 3 2 6, 2 2 4, 460 काय झाली त्या 20 मुलांच्या वजनाची बेरीज. ओके, ठीक. आता चालकासह म्हणजे चालवणारा म्हणजे नक्कीच एकूण किती लोक होईल? 21. मग त्यांची सरासरी किती न वाढली? 25 झाली है ना. म्हणजे सरासरी गुणिला एकूण संख्या काय येईल? बेरीज. 25 1 25 5, 8 2, 25 2 50 आणि 2 52. मग या 525 मध्ये चालकाचं पण वजन आहे आणि या 20 मुलांचं पण वजन आहे. मग हे 20 मुलांचं वजन याच्यातून काढून टाकलं तर चालकाचं काय भेटल? वजन. हेच विचारलं ना, तर चालकाचे वजन किती है ना, म्हणून चालकाचे वजन बरोबर काय येईल? तर 525 मायनस 460, 5 5 6, चालकाचं वजन किती? 65 किलोग्राम है ना. 50 विद्यार्थ्यांची सरासरी आहे 22, मग 22 सरासरी एकूण किती? 50. काय भेटल? बेरीज 0, 5 2 10 0, पुन्हा 1, 5 2 10 1 11. ठीक आहे, हे झाली बेरीज 1100. ओके, ठीक. आता वर्ग शिक्षक आले जिथं 50 होते ती किती झाले? 51. आणि सरासरी किती न वाढली? 1 न, किती झाले? 23. 23 गुणिला 51 करा है ना, 23 गुणिला 51, 3 1 3, 2 1 2, 5 3 15, 2 17 7 1, 5 2 10 1 11, किती झाली? 1173. मग नक्कीच वर्ग शिक्षकाचे वय तर 1173 मधून 1100 काय करा मायनस, किती राहते? 73. म्हणून वर्ग शिक्षकाचे वय 73. आता हे गणित काय म्हणत आहे? सचिनने एकूण किती सामने खेळले? 10 सामने एकूण. लक्ष द्यायचं, पहिले मी शिकवताना पहा, सचिननं पहिला सामना खेळला, दुसरा सामना खेळला, तिसराही सामना खेळत, चौथा सामना, पाचवा सामना, सहावा सामना आहे ना, सातवा, आठवा, नववा आणि दहावा, असे 10 सामने खेळला सचिन. मग त्यापैकी पहिल्या 5 सामन्यांची काय दिली? सरासरी धावा 105. पहिले कन्सेप्ट सांगतो मग शॉर्टकट भाऊ है ना, ठीक. मग त्याच्या पहिल्या 5 सामन्यांच्या सरासरी दिल्या, सरासरी धावा किती आहे? 105. मग तुम्हाला माहित आहे ना, सरासरी गुणिला एकूण संख्या काय भेटते? बेरीज. त्या सर्व पाचही सामन्यांची धावांची बेरीज.
है ना. पहा मग सरासरी गुणेला एकूण संख्या किती? 5. ओके, 5 5 25 आणि 5 1 5, त्याच्या एकूण धावा झाल्या 525. पहिल्या सुरुवातीच्या 5 सामन्यातल्या धावा 525. ओके, आता नंतरचे 5 सामने 1 2 3 4 5, मग या नंतरच्या 5 सामन्यांच्या धावांची सरासरी ती दिली आहे 93 धावा. मग इथे सेम सरासरी गुणेला एकूण संख्या काय भेटल? पाचही सामन्यांची बेरीज 5 त्रिक 15 5 1 9 5 45 आणि 1 46, म्हणजे किती धावा? 465 धावा. कन्सेप्ट शिकवत आहोत, शॉर्टकट आहे याला, एवढं वेळ नाही लागत. ओके ठीक. आता मग आपण हे म्हणू शकतो ना, सर्व 10 सामन्यांच्या एकूण धावा है ना, एकूण धावा 10 सामन्यांच्या एकूण धावांची काय काढू? बेरीज. ही आहे बेरीज पहिल्या 5 सामन्यांची, ही आहे बेरीज नंतरच्या 5 सामन्यांची, आणि हे जर बेरीज केली तर एकूण 10 सामन्यांची बेरीज. 5 आणि 5 10 0, परत 1 6 आणि 3 9, 5 अधिक 4 9, म्हणजे टोटल 990 धावा झालं. म्हणजे संपूर्ण 10 सामन्यात सचिननं 990 धावा काढल्या. मग आता गणित काय, त्याच्या संपूर्ण 10 सामन्यांची सरासरी किती? मग सरासरी बरोबर दिलेल्या सर्व संख्यांची बेरीज भागेला एकूण संख्या किती आहे? 10, म्हणजे सरासरी किती आली मग? 99 धावा. समजलं? मग सचिनच्या संपूर्ण 10 सामन्यांच्या सरासरी धावा 99. पटलं? एवढं नाही करायचं पण. मग पहा, द्या लक्ष है ना, या प्रकारात गट समान आहे, या प्रकारात गट समान आहे. मग जेव्हा जेव्हा असा प्रकार असन ज्याच्यात गट समान असन, जसं 5 धावा 5 धावा, जसं पूर्ण 12 महिन्यात 4 महिने 4 महिने 4 महिने, गट समान आहे 3 3 3 है ना. ठीक, समजा 6 वार असन त्यातले 2 दिवस 2 दिवस 2 दिवस, 3 गट, म्हणजे जर गट समान असन तर सरळ सरळ है ना काय लॉजिक लावायचं है ना. पहा समजा गट समान असेल तर है ना काय पाहिलं आपण, गट समान असेल तर लॉजिक लावायचं तर है ना, संपूर्ण 10 सामन्यांची सरासरी बरोबर 10 सामन्यांची सरासरी बरोबर है ना काय घ्यायचं, सुरुवातीच्या 5 सामन्यांची सरासरी है ना, 5 सामन्यांची सरासरी प्लस नंतरच्या 5 सामन्यांची सरासरी, है ना. हा कोणता फॉर्म्युला नाही आहे, ठीक. आणि गट किती आहे रे समान? 2, म्हणून करायचं भागेला 2. समजलं? मग पहिल्या 5 सामन्यांची सरासरी किती आहे? 105. नंतरच्या 5 सामन्यांची सरासरी 93, भागेला किती? 2. त्याला ठीक. आता 5 3 8 9 1 भागेला किती? 2. बे 9 18, परत एक राहिला, बे 9 18, किती येते? 99. काय आहे 99? 10 सामन्यांची सरासरी. म्हणून गट समान असेल तर हाच फॉर्म्युला वापरायचा, हे लॉजिक लावायचं. ओके, ठीक, घ्या मग. 30 दिवस दिले, त्यातले 15 दिवस 15 दिवस म्हणजे गट समान आहे ना, आणि संपूर्ण 30 दिवसाची सरासरी विक्री आहे, है ना, विचारली. मग पहिल्या 15 दिवसाची सरासरी विक्री किती? पहिल्या 15 दिवसाची सरासरी विक्री 270, नंतरच्या 216, सरासरी सरासरी भागेला किती? 2. सर प्रत्येक वेळेस 2 भागेला करायचं का? नाही. वर गट 2 आहे, संख्या 2 आहे म्हणून 2. वर जर गट 3 असते तर 3, गट 4 असते 4. समजलं? ठीक. पण याच्यापासून काय भेटत? संपूर्ण 30 दिवसांची सरासरी भेटत, सरासरी विक्री. ओके, पटत आहे? सरासरीच भेटन, कारण सरासरी सरासरी सरासरीच भेटन. क्लिअर? ओके. मग आता इथे येईल 6 7 1 8 2 2 4 भागेला किती? 2, बे 2 4, बे चौक 8, बे 3 6, किती सरासरी विक्री? 243. डिपेंड करते तुम्ही बेरीज किती फास्ट करता, भागाकार किती, तेवढं वेळ लागेल. हा, ठीक, चालेल. या गणितात पूर्ण 90 विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी विचारली ना, आणि आपल्याला माहित आहे इथं गट समान आहे ना, पहिले 30 विद्यार्थी, नंतरचे 30 विद्यार्थी आणि राहिलेले 30 विद्यार्थी. मग इथं गट समान आहे, मग हे आहे 30 विद्यार्थ्यांची सरासरी, हे आहे 30 विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी आणि नंतरच्या 30 विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी, है ना. ठीक. मग सरासरी सरासरी सरासरी, गट 3 आहे म्हणून भागेला किती? 3, आणि काय भेटल? सरासरीच, है ना. ठीक. मग आता या सर्वांची काय करू आपण? बेरीज. 7 3 10 5 1500 5, पुन्हा 1, 8 8 16, 16 6 किती होत आहे? भागेला किती? 3, 3 7 21 आणि 3 5 15, म्हणजे संपूर्ण 90 विद्यार्थ्यांच्या गुणांची सरासरी किती होते? 75%. असं सिंपल. हा, घ्या मग लिहून. आता या गणितात काय म्हटलं, सेम मागचाच प्रकार आहे, है ना, मागचंच गणित आहे. फक्त काय केलं त्यांनी की आपल्याला माहित आहे संपूर्ण 12 महिन्याचं सरासरी व्याज दिलाय, है ना, ते किती दिलं? 4000 रुपये. मग साहजिक आपल्याला माहिती आहे ना, गट समान आहे इथं, पूर्ण 12 महिन्यात 4 महिने 4 महिने 4 महिने, पण या पहिल्या 4 महिन्याची सरासरी माहित आहे, नंतरच्या 4 महिन्याची सरासरी माहित आहे आणि शेवटच्या 4 महिन्याची सरासरी विचारली आहे. पण सरासरी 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 एकूण काय भेटते? संपूर्ण 12 महिन्याची पण सरासरी, है ना ते. आणि संपूर्ण 12 महिन्याची सरासरी किती दिली आहे त्यांनी? 4000 रुपये. ओके, 4000 दिले आहे. आता पहिल्या 4 महिन्याची सरासरी व्याज किती दिली? 3625. ओके, प्लस नंतरच्या 4 महिन्याचे सरासरी व्याज दिलाय 5000 आणि तुम्हाला विचारलं शेवटच्या 4 महिन्याचे सरासरी व्याज किती, हे काढायचं आहे, है ना. भागेला किती देणार? 3. मग हे भागाकारात इकडे जाऊन कुठे जाते? गुणाकारात. 4 3 12,000 बरोबर. आता या दोघांची काय होते बेरीज? 5 5 2, 6 6 5 3 8, प्लस काय 1, हा प्लस काय होते? मायनस. मग 10 मधून 5 गेले 5, 1 दिला, 10 मधून 3 गेले 7, पुन्हा 1 दिला, 10 मधून 7 गेले 3, पुन्हा 1 दिला, 12 मधून 9 गेले 3, बरोबर काय 1. आणि x कशासाठी घेतलं होतं? राहिलेल्या 4 महिन्याचे सरासरी व्याज. आणि तोच प्रश्न केला तर शेवटच्या 4 महिन्याचे सरासरी व्याज किती? 3375 रुपये. लिहा मग एका विक्रेत्याची, है ना, ठीक, आठवड्याची सरासरी विक्री. आठवडा किती दिवसाचा असते? 7 दिवसाचा. मग आठवड्याची सरासरी विक्री, समजा आठवड्याची सुरुवात झाली रविवारपासून, है ना, तर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, हा संपूर्ण आठवडा आहे. मग त्याची संपूर्ण 8ही दिवसात, सॉरी संपूर्ण 7ही दिवसात, कारण आठवडा 7 दिवसाचा, त्याची सरासरी विक्री किती दिली आहे? संपूर्ण आठवड्याची सरासरी विक्री किती दिली? 700 रुपये, हा ना. आठवड्याची सरासरी विक्री झाली 700 रुपये. मग आपण असं म्हणू शकतो ना, लक्ष द्यायचं, त्याची संपूर्ण आठवड्याची एकूण विक्री, पूर्ण त्यानं आठवड्यात किती रुपये कमावले, तर 700 गुणिला 7 म्हणजे किती? 4900 रुपये. संपूर्ण 7 दिवसात त्यानं 4900 रुपये कमावले. ओके, इथपर्यंत. त्यापैकी पहिले 3 दिवस म्हणजे कोणते असेल रे? रविवार, सोमवार, मंगळवार, पहिले 3 दिवस. आणि सुरुवातीच्या 3 दिवसाची त्याची सरासरी विक्री, बरोबर, ठीक, किती दिली?
1050 रुपये. मग सुरुवातीची सरासरी विक्री आहे 1050. सरासरी गुणिला एकूण संख्या काय भेटन 3 दिवसाची एकूण विक्री है ना, गुणिला किती 3, 3 0 0, 5 3 15, 3 1 3, 3150 रुपये कमावले पहिल्या 3 दिवसात, रविवार, सोमवार, मंगळवार. झालं. आता शब्द पहा काय, नंतरच्या 5 दिवसाची नाही म्हटलं त्यानं, शेवटच्या 5 दिवसाची म्हटलं. शेवटचे 5 दिवस, आठवड्याची सुरुवात जर रविवारी झाली असेल तर आठवड्याचा शेवट कुठे असेल? शनिवारी. मग शेवटचे 5 दिवस पहा कोणते होईल, हा पहिला दिवस, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. म्हणजे शेवटचे 5 दिवस म्हणजे है ना, म्हणजे हे होईल ना, है ना, म्हणजे मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. आणि शेवटच्या 5 दिवसाची सरासरी किती दिली आहे? 470 रुपये, है ना. मग शेवटच्या 4 दिवसाची सरासरी 470 गुणिला शेवटचे 5 दिवस काय भेटेल? शेवटच्या 5 दिवसाची एकूण विक्री है ना, 500. आता 7 5 35 5 3 5 चोक 20 आणि 3 23, म्हणजे शेवटच्या 5 दिवसात त्यानं कमावले 2350 रुपये. ओके, ठीक. पहा, सुरुवातीच्या 3 दिवसात 3150, शेवटच्या 5 दिवसात 2350. पण ऑब्झर्व करा, ह्यामध्ये मंगळवारची विक्री आहे आणि यामध्ये सुद्धा मंगळवारची विक्री आहे. पडलं? म्हणजे जेव्हा तुम्ही या सर्वांची बेरीज कराल है ना, म्हणजे हे 3150 आणि हे 2350 याची जर बेरीज केली है ना, 0 5 5 10 0 पुन्हा 1 3 2 5 आणि 3 2 5 5500, 5500 रुपये है ना. हे जर बेरीज केली तर ही बेरीज नक्कीच 4900 पेक्षा कशी आली? जास्त, 4900 पेक्षा जास्त. का? कारण याच्यामध्ये या मंगळवारची विक्री डबल डबल आहे ना. आणि तुम्हाला प्रश्नच तो विचारला तर तिसऱ्या दिवसाची विक्री किती? आता इथं तिसरा दिवस, आठवड्याचा जर हा पहिला दिवस असेल, हा दुसरा, तर हा तिसरा असेल है ना. ठीक. मग मला सांगा याच्यामध्ये हा जो डिफरन्स असेल तोच डिफरन्स म्हणजे त्या तिसऱ्या दिवसाची काय असेल? विक्री. का बुवा सर?
तोच डिफरन्स, कारण या 49 4900 मध्ये संपूर्ण 7 दिवसाची विक्री आहे, याच्यात सुद्धा 7 दिवसाची विक्री आहे, पण तो जो मंगळवार आहे तो डबल आहे, पटलं? म्हणून है ना, म्हणून आपल्याला काय करावं लागल, 5500 मधून 4900 काय करावं लागल, मायनस. तर तिसऱ्या दिवसाची विक्री किती रुपये, 600 रुपये. म्हणून तिसऱ्या दिवसाची विक्री किती, तर 600 रुपये. समजलं? चला घ्या लिहून. युवराज खेळला 5 सामने, समजा हा त्याचा पहिला सामना असेल, दुसरा सामना, तिसरा सामना, चौथा सामना आणि पाचवा सामना. संपूर्ण 5 सामन्यांच्या सरासरी धावा किती दिले, 102 गुणिला किती, 5, है ना? काय होते, 5 2 10, 5 1 5, म्हणजे संपूर्ण 5 सामन्यात 510 धावा काढल्या. त्यापैकी सुरुवातीच्या 3 सामन्यांच्या सरासरी धावा किती आहे, 115 गुणिला किती, 3, पहिले 3 सामने है ना, म्हणजे किती झाल्या, 5 त्रिक 15 5, 1 3 1 3 आणि 1 4, पुन्हा 3 1 3, म्हणजे सुरुवातीच्या 3 सामन्यात त्यानं 345 धावा काढल्या आणि शेवटच्या 3 सामन्यांच्या त्याच्या सरासरी धावा किती दिली आहे, 95. मग 95 गुणिला किती, 3, 5 त्रिक 15 5, 1, 9 त्रिक 27 आणि 1 58. म्हणजे सुरुवातीच्या शेवटच्या 3 सामन्यात झाल्या 285, सुरुवातीच्या 3 सामन्यात झाल्या 345. संपूर्ण पाचही सामन्याची जर बेरीज केली तर 345 आणि 285, 5 आणि 5 10 0, 8 आणि 4 12 आणि 1 13, किती येते 630. पडलं? पण ओरिजिनल किती आहे, 590. म्हणून त्यानं है ना हे 3 रिपीट होते ना, डबल डबल होत आहे, म्हणून तिसऱ्या सामन्यातील आपल्याला काय काढायचे, धावा. तर काय करायचं, ह्या 630 मधून है ना हे 510 काय करायचे, मायनस, तर 0 2 1 म्हणजे त्याच्या धावा किती, 120. घ्याल.